सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर कोकण जेवढं दिवसात सुंदर आहे ना, तेवढं रा रात्री भयानकसुद्धा आहे. तर ही भयानक स्टोरी काय आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांचं ग्रुप मालवणला फिरायला गेलेलं. आता बीचचं नाव सांगणार नाही. आणि तिकडे गेले, मस्तपैकी रूम बुक केलेला, रूममध्ये राहिले वगैरे आणि रात्री त्यांना असं फील झालं की चला आता बीचवर जाऊ. तरी ते जे हॉटेलचे जे ओनर होते ते बोललेले की रात्री वगैरे कुठे बाहेर निघू नका, तुम्हाला जे काय फिरायचं आहे ते तुम्ही सात वाजेच्या आत जेवढं फिरायचं तेवढं फिरा, पण सातच्या नंतर तुम्ही कुठेही बाहेर फिरू नका. तुम्ही इथे नवीन आहात, इथं काय काय घडतं ते तुम्हाला माहीत नाही, म्हणून तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की रात्रीचं कुठेही बाहेर जाऊ नका. एवढं स्ट्रिक्ट सांगितलेलं. तरी ही मुलं मुंबईची मुलं म्हणून जरा फिरायचा उत्साह आणि अंगातले किडे असतात ते वळवळ करीत होते, म्हणून ते ब्रिजला गेले फिरायला. आता हे चार पाच मित्र मस्त फिरत होते आणि एका मित्राला सुसू आली म्हणून तो कॉर्नरला जाऊन सुसू करीत होता. आता त्याचं लक्ष अचानक बाजूला गेलं तर एक लांब व्हाईट कलरची साडी घालून लेडीज होती, बाई उभी होती. आता ते बघून त्यांनी असं डोळे झपकवले आणि तो त्याचं कंटिन्यू काम करीतच होता. परत बघतोय तर ती बाई थोडी जवळ आली. परत थोड्या वेळाने बघतो तर ती बाई एकदम जवळ आली आणि परत डोळं उघडतो काय तर ती बाई साईटवरून निघून गेली. आता साईटवरून निघून गेल्यानंतर त्याला थोडं असं नेगेटिव्ह फील व्हायला लागलं. ते जाऊन त्याच्या मित्राला सांगितलं की बघ आता असं असं माझ्यासंगती घडले, आपण एक काम करूया, इथून निघूया. पण ते मित्र ऐकत नव्हते. त्याच्यामध्ये त्यांनी येताना थोडी ड्रिंक वगैरे आणलेली आणि वेफर्स वगैरे होते, ते त्यांनी तिथं बसून तरी चिल केले. आणि त्यानंतर अचानकच म्हणजे वारा वगैरे सुटायला लागला आणि हवा वगैरे हवेमध्ये जे रेती असते ती उडत होती. म्हणून तो बोलला तुम्हाला यायचं असेल तर या, नाही तर मी तर जातो आहे, नंतर तुम्ही तुमचं बघून घ्या. एवढं बोलून तो मित्र तिथून निघून गेला आणि त्यांच्या तो निघून गेला म्हणून ही पण त्याच्या मागं मागे तिथून ब्रिजवरून तर निघून गेली. आता बीचवरून गेल्यानंतर ते तिथं रात्री व्यवस्थित एक दिवस राहिले. आता राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंबईला आले निघून, फिरले फिरले आणि मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर ज्या मित्राला हे फील झालेलं त्या मित्राची एवढी चांगली जॉब होती, ती अचानकच ती जॉब जाते.
फायनान्शियल कंडिशन खूप खराब झालेली. दुसऱ्या मित्राचा एक ॲक्सिडेंट होतो, त्यांच्यापैकी जे फिरायला गेलेले. एक असा मित्र आहे, त्याचं नऊ दहा वर्षापासून रिलेशनमध्ये होता. रिलेशन म्हणजे अचानकच ब्रेकअप होऊन जातं त्याचं. म्हणजे अशी प्रॉब्लेम्स त्यांच्यामध्ये क्रिएट व्हायला लागली. एकामेकासंगती बोलायचं बंद केलं आणि त्याच्या जे मुलग्याला फील झालेलं, त्याच्या लाईफमध्ये एवढं काय काय घडायला लागलं की तो म्हणजे असं विचारसुद्धा करायचं त्यांनी विचारसुद्धा केला नव्हता, असं घडत होतं. एकटा एकटा बसायला लागला, त्याचं वागणूक बदलायला लागली, तो म्हणजे सतत चिडचिड करायला लागला. तर एक दिवशी त्यांनी ठरवलं की एका आपण भक्ताला दाखवूया की असं का होतंय. तेव्हा त्यांच्या रिलेटिव्हमध्ये एक काका होते, त्यांनी ॲड्रेस दिला की ह्या भक्ताला जाऊन तू भेट, तुझं सॉल्युशन होईल नक्कीच, तुझ्या प्रॉब्लेमचं जे काय प्रॉब्लेम आहे ना त्याचं सॉल्युशन तुला तिथंच मिळणार. तर तो त्या भक्ताकडे जातोय आणि जसं तो एंटर होते तिथंच बोलतोय, मज्जा केली बीचवर, एवढ्या रात्रीचं एवढं बोलून तरी तुम्हाला नाही सांगून तरीसुद्धा तुम्ही बीचवर गेले, मज्जा केली, दारू पेले, हे केलं ते केलं. तर तो त्याच्या डोक्यात क्लिक झालं की आम आम्ही जे हे काय काय तिथं मस्ती केलेली ह्यांना कसं समजलं. आणि त्यानंतर तो बोलायला लागला की मित्र ऐकत नव्हते, मी सांगितलेलं पण ते ऐकत नव्हते, तरी आम्ही तिथून कसंबसं मी निघून आलो. नंतर माझ्या मागं ते लोकं आले. तर ते बोलले निघून आले म्हणून वाचले, नाहीतर तुम्ही एक पण वाचलं नसतं, कारण ती जी सोल होती ती खूपच भयानक होती. नशीब थोडक्यात तुम्ही वाचले आणि तिथून ते अंदाजा बघून तुम्ही पळाले, ते बरं केलं. आणि त्यानंतरच तुमच्या लाईफमध्ये सगळ्यांच्या हे हे घडायला लागले. तर ते बोलले हां आता पुढे काय करायचं. तर ते बोलले पुढे काहीच करू नको आणि मी सांगन तेवढंच कर, आता बाकी काही लक्षात आणू नको किंवा काय काय करू नको. एक विधी करायला सांगितली आणि ती विधी त्या मुलग्याने केली. ती विधी केल्यानंतर त्यांच्या लाईफमध्ये हळूहळू चेंजेस यायला लागले. म्हणजे जसं अगोदर नॉर्मल होतं तसं नॉर्मल होत गेले. आणि ही सगळी गोष्ट मित्रांना सांगितली त्यांनी की आपल्या आपण जे चूक केली ती आपण खूप मोठी चूक केलेली आणि त्यामुळे हे सगळं घडत होतं आणि मी अशा अशा प्रकारे पूजा केली, आता सगळ्यांची लाईफ पहिले जशी होती तशीच नॉर्मल होणार. तर ते मित्र पण बोलले हो, अचानकच असं घडायला लागलं, आम्हाला असं माहीतसुद्धा नव्हतं. न नशीब तुझ्या डोक्यात ह्या हा विचार आला आणि तू ह्या गोष्टी तू बघितल्या बाहेर. तर ही अशी घटना मालवणमध्ये ते लोक फिरायला गेलेले, त्यांच्या संगती घडलेली. तर जेव्हा केव्हा तुम्ही मालवणमध्ये फिरायला जातात, कोकणात जातात, तर तुम्हाला तिकडच्या काही गोष्टी माहीत नसतात. तिकडचे ओनर जे सांगतात त्या गोष्टीवर तुम्ही लक्ष ठेवा. आणि मालवण जेवढं दिसायला, कोकण कोकण आणि मालवण जेवढं दिसायला चांगलं आहे दुपारचं, तेवढं रात्री भाना भयानकसुद्धा आहे. कारण त्यांच्या मागे जी बॅक स्टोरी आहे ती कोणालाच माहीत नसते. म्हणून जेव्हा केव्हाही तुम्ही कोकणात जाशाल तर ह्या गोष्टीचं नक्की लक्षात ठेवा आणि विचार आणा. तर तुम्हाला आजची स्टोरी कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.